nashikच्या बोधलेनगर परिसरामध्ये दोन सख्ख्या भावांचा निर्घृणपणे खून करण्यात आला आणि मोजता येणार नाही इतके वार करत दोनही भावांची हत्या केल्यानं संपूर्ण nashik हादरून गेलाय. मात्र हत्येच्या मागील कारण धक्कादायक आहे आणि ते ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. nashikमध्ये नेमकं काय घडलंय पाहूयात या सविस्तर रिपोर्टमधून.
फोटोमध्ये दिसणारे हे सख्खे भाऊ आता या जगात नाहीये. एक आहे उमेश जाधव आणि दुसरा प्रशांत जाधव. nashikच्या बोधले नगरात या दोघा भावांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. मोजता येणार नाही इतके वार करत या भावंडांना संपवण्यात आलं.
उमेश जाधव आणि प्रशांत जाधव या दोन बंधूवर या 5 गुन्हेगारांनी हल्ला करून त्यांना जीवे ठार मारले होते. त्यावरून फिर्यादी विनोद पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून police स्टेशन उपनगर येथे खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. त्या तपासाचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा 1 युनिट, गुन्हे शाखा 2 युनिट असे सर्वजण तिथे स्पॉटवर होते. तेथे police कॉन्स्टेबल मिलिंद परदेशी आणि हवालदार विशाल काटे यांना मिळालेल्या माहितीनुसार युनिट 1च्या पथकाने काल जो गुन्हा घडला होता तेथे आज रोजी यामध्ये 5 आरोपी अटक केलेले आहेत.
जाधव बंधूंच्या हत्येप्रकरणी 5 जणांना अटक करण्यात आली आहे. सागर गरड, अनिल रेडकर, सचिन रेडकर, योगेश रोकडे आणि अविनाश उशिरे अशी आरोपींची नावं आहेत. पूर्व वैमनस्यातून आणि वर्चस्ववादातून हत्या केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. उमेश जाधव बोधले नगरातील एका चौकात बसलेला होता. 5 जणांच्या टोळक्यानं उमेश जाधववर जीवघेणा हल्ला केला. घटनास्थळापासून काही अंतरावर असलेला प्रशांत जाधव भावाला वाचवण्यासाठी धावला. आपल्या भावावर हल्ला करणाऱ्यांना प्रशांत जाधवनं रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र हल्लेखोरांनी प्रशांत जाधववरही धारदार शस्त्रानं हल्ला केला. दोघाही भावांवर धारदार शस्त्रानं प्रत्येकी 20 पेक्षा अधिक वार झाले. टोळक्यानं केलेल्या हल्ल्यात दोघाही भावांचा जागेवर मृत्यू झाला.
खुनाचं कारण असं आहे की पूर्वी यांच्यात आपसात वाद होत होते आणि हे जे मयत होते यांच्यावर एक खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यावरून त्यांच्यात आपसात दुश्मनी होती आणि एरियामध्ये वर्चस्व कोणाचं ठेवायचं यावरून काल ती घटना घडलेली आहे. त्या आरोपीच्या म्हणण्यानुसार असं आहे की हे रंगपंचमी खेळून घरी जात असताना ते दोघं समोर आले.
आणि मग त्यांच्यात आपसात वादावादी झाली आणि त्याच्यावरून यांनी एकमेकावर हल्ला केला असं त्यांचं म्हणणं आहे.
या दुहेरी हत्याकांडानं nashik शहरासह जिल्हा सुद्धा हादरलाय. इतकी निर्दयीपणे केलेली हत्या बघता पोलिसांचा वचक राहिला नाही का? गुन्हेगारीची कीड कायमस्वरूपी कधी ठेचून काढणार असा सवाल उपस्थित होतोय. त्यामुळं आता तरी पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवण्याची खरी गरज निर्माण झाली आहे. Kiran Tajne, Pudhari news, Nashik.